उच्चभ्रू सोसायटीच्या गेटवर अपघात झालाय. कारची महिला आणि लहान बाळाला धडक बसली. या अपघातामध्ये महिला आणि लहान बाळ किरकोळ जखमी झालेत. पिंपरी चिंचवडच्या मोशी परिसरातील ही घटना आहे. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात एका उच्चभ्रू सोसायटीच्या गेटवर एका चारचाकी वाहन चालकानं एका महिलेला आणि तिच्यासोबत चालत असलेल्या लहान बाळाला धडक देऊन अपघात झालाय. या अपघाताची दृश्य सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. मोशीतील प्रिस्टीन ग्रीन सोसायटीमध्ये हा संपूर्ण अपघात झालाय. या अपघातात महिला आणि तिच्याजवळ असलेलं बाळ हे किरकोळ जखमी झालं. मात्र या अपघाताची सध्या तरी कुठलीही तक्रार पोलीस विभागाकडे प्राप्त झालेली नसल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे या अपघातामध्ये महिला आणि लहान बाळ हे किरकोळ जखमी झाले. उच्चभ्रू सोसायटीमध्ये या चारचाकी वाहनाची धडक या महिलेला आणि तिच्यासोबत चालणाऱ्या या लहान बाळाला लागली. मात्र या संदर्भातली अद्याप कुठलीही तक्रार पोलीस विभागाकडे प्राप्त झालेली नाहीये. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आणि याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय.